शिवण क्लासमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला बाही कशी जोडायची ते शिकवणार आहे मी लाईव्हमध्ये. तुम्हाला जर शिकायचं असेल ब्लाऊजचं तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि छान असं हे आजची लाईव्ह होणार आहे. शिवण क्लास शिकायला मिळणार आहे. आज शिवण क्लासचं आहे. तुम्हाला शिवण काम शिका या चॅनलवर स्वागत आहे. ब्लाऊजचं शिकवणार आहे. कॅमेरा थोडा ॲडजस्टमेंट चालली आहे. ब्लाऊज शिकायचं असेल तर जॉईंट व्हा लवकर. आपण इथे थोडं कॅमेरा ॲडजस्टमेंट करत आहे मी. बोला, लाईक करा, कमेंट करा. आणि बाही कशी शिकायची ते सांगणार आहे मी. हे बघा, या ठिकाणी आपण आता आवाज येतो आहे का? भरपूर जण, 23 जण. हे बघा, आता आपल्याला इथे बाही शिकायची आहे. अस्तरचं ब्लाऊज आहे, बाही कशी जोडायची अगदी सोप्या पद्धतीने बाही जोडायचं सांगणार आहे. थोडा मशीनचा परत एकदा पाहून घेऊ का? शिवण क्लासच्या चॅनलवर डायरेक्ट 23-24 जण होते. सोनी, काय भाजी केली?
भाजीच नाही केली.
परत.